बाई बाई, चष्मावाली मावशी, बाई सगळ्या नवरात्र आहे सगळा. अजे बाई हसली ग बाई माझी. हा? मावशी, हाय का बरं सगळी? हाय का सगळी नवरात्रीच आहे का? बरं वाटलं बाई. आई भवानीच्या आशीर्वादानं तुमचं कल्याण हो ग माय माझे. हाय. सुया घे, पिन घे, गजब घे माय, चाच गाळण घे, फणी घे, आरसा घे, दष्टीचा मणी घे, नाही टोपीवाला मामा दाबून घे बाबा. लाज लाग बाई. बाई बाई घ्या ग कोणी आणि दाताच दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी, काळ मणी बाई सुय घे ग, पिन घे बाई सुय घे ग, पिन घे बाई सुय घे ग, पिन घे.
दाताच दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी, दाताच दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी, बाई सुया घे ग, पिन घे, बाई सुया घे ग, दाबन घे.
बाई सुय घे, पिन घे, गजब घे, दाबून घे, फुग घे, टिकली घे बाई. लाजली ग बाई माझी. बारके काय पाहिजे सांग तुला? माय पाहिजे का? नको. बारक्या तुला काय पाहिजे सांग? आरसा पाहिजे? नको. मग काय बायको पाहिजे? बघ बाई, बायको पाहिजे म्हणजे लगेच मान खाली घातली बाबा. अरे बाबा 40-40 होईना आणि लगेच बायको पाहिजे म्हणजे अगोदर ऍडव्हान्स करून ठेवते बाबा. आ? आता 40 वर्ष झालं पोरांचे लग्न का थांबले तर माहिती आहे का? त्या पोरांच्या आई बापाने अगोदर ठरलं होतं, मुलगी नको, मुलगाच पाहिजे. चष्मावाली मावशी, तुला नातच होईल बाई. हा, कानात काहीतरी बोलायला लागली बघ. काय पाहिजे नातू? चष्मावाली, अगं बाई लाजली बाई.
कशाला पाहिजे बाई नातू? अहो, मुलापेक्षा मुलगी बरी, मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी. अहो, ज्या मुलाला लहानाचं मोठं करता, अहो, डॉक्टरकडे जातासा, लगीन झालं झालं, हा मुलगाच पाहिजे म्हणून हट्ट धरतासा, पण एक स्त्री सुद्धा आहे, तुम्ही हे लक्षात ठेवा. हा, अहो, ज्या ज्या बायकांनी मुलगा पाहिजे म्हणून सांगितलं, 25 वर्षापाठीमागं, 30 वर्षापाठीमागचा काळ जर बघितला तर प्रत्येकाच्या घरामध्ये मुलं कट केली, लक्षात ठेवा. आणि ज्या मुली कट केल्या, जी मुलं झाली, त्यांना आता मुली मिळणं फार अवघड आहे, लक्षात ठेवा. आता मुलींची पण अपेक्षा वाढलेली आहे, वाढले का नाही? मुलींचं आता मुलांच्या पेक्षा शिक्षण जास्त आहे, लक्षात ठेवा. मुलींनी पण ठरवले आता नोकरी करायचं, चांगले उद्योगधंदे करायचे. आज पोरी खरं बघायला गेलं तर देशाची राष्ट्रपती बनली मुलगी आहे, लक्षात ठेवा. अहो, ज्या मुलांना तुम्ही पोटातच खुटलं, तीच मुलगी आज देशाची राष्ट्रपती बनली. पण तुम्ही मुला मुलींमध्ये तुम्ही कधी भेदभाव केला. खरं सांगू का, आज 90% आई वडिलांना मुली सांभाळायला, लक्षात ठेवा. हा, सांभाळतात का नाही सांगा? अरे माझं माझं उगाच म्हणशी, काही नाही रे नरा तुझं. माझं माझं उगाच म्हणशी, काही नाही रे नरा तुझं. जिथल्या तिथं जासी टाकुनी, हे शरीर सुद्धा हे नाही तुझं. अरे माझं माझं उगाच म्हणत बसलायसा. अरे लहानाचं मोठं होतासा, कर्ज काढून छान मोठेपणी घर बांधतासा, लाखो रुपये खर्च करतासा, करोडो रुपये खर्च करतासा, 20-25 लाखाचं बाथरूम बांधतासा, बांधतासा का नाही? गरम पाण्याने आंघोळ करा, सोलरच्या पाण्याने आंघोळ करा, कशी पण आंघोळ करा, पण शेवटची आंघोळ तुमची दारात आहे हे लक्षात ठेवा. आहे का नाही? अरे किती पण मोठं व्हा, शेवटची आंघोळ दारात आहे. तू म्हणशील बायका पोर, तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे खरे चोर. आणि तू मेल्यावर तुझं घर गावाच्या बाहेर. सरकारी अनुदानातून तीन पत्र्याचं शेड मिळालं, हे आपल्याला आयुष्य शेवटचं घर आहे हे लक्षात ठेवा. तरी व्याप करतो माणूस. अहो, ज्या मुलांना तुम्ही लहानाचं मोठं करतासा, जन्म झाला की मुलाच्या नावानं अखंड गावाला समजा होईल एवढ्या फटाकड्या लावतासा, लावतासा का नाही? पण तोच मुलगा, हा, तोच मुलगा मोठा झाल्यावर तुमच्या समोर नवी बायको आली की ॲटम बॉम्ब लावतो, हे लक्षात ठेवा. लावतो का नाही? त्याला आईपेक्षा, आई वडिलांच्या पेक्षा, बहिणीपेक्षा, नात्यापेक्षा त्याला बायको प्रिय लागते, लक्षात ठेवा. हा, पतिसेवे सादर, जी बाई दुसऱ्यांची करती कदर. पतिसेवे सादर, जी बाई दुसऱ्यांची करती कदर, आणि ज्या बाईच्या डोक्यावर पदर, तीच खरी माय मदर. एका तरी मावशीच्या डोक्यावर पदर आहे काय बघा? घेतला बघा त्या मावशीने लगेच. वा ग माझे मावशी, अजून संस्कृती सांभाळलीच बाई माझी. हा, खरं सांगू, अलीकडली पोरांची डिलिव्हरी, आज पोरं आपल्या आई वडिलांना प्रेम करत नाही, त्याचं कारण सांगतो. पूर्वी बाळ जन्माला आले की त्याची नाळ आपल्या मातीत घातली जायची. घातली जायची का नाही सांगा? जमिनीत घातली जायची. पण आज पोराचा जन्म कुठं होतोय? प्रत्येक स्त्रीचा डिलिव्हरी हा दवाखान्यात होते. त्या पोरानं डोळं उघडलं उघडलं की त्याला पहिलं दिसतंय ते काय दिसतंय माहितीये काय? सलाईनची बाटली दिसते. जे लहानपणी जे सलाईनची बाटली बघतंय, शेवटच्या प्रेताला माती दिवशी सुद्धा त्याला बाटलीच ठेवावी लागते. एवढं ते अर्ध हे झालंय बाटली. हा, खरं सांगू, आम्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून मी तरी स्वतः बऱ्याच ठिकाणी वृद्धाश्रमांना भेट दिल्या, अनाथ आश्रमांना भेट दिल्या आणि सहज म्हणून त्यांना विचारलं की तुमचा मुलगा काय करतो? तिथल्या प्रत्येक वृद्धानं आम्हाला सांगितलं की माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा वकील आहे. पण खरंच सांगू, तिथल्या एकाही वृद्धानं आम्हाला असं सांगितलं नाही की माझा मुलगा अडाणी शेतकरी आहे. कारण शेतकऱ्याची मुलं आई वडिलांना अनाथ आश्रममध्ये पाठवत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. अरे, ज्या मुलांना तुम्ही शिक्षणासाठी परदेशात पाठवता, तुम्ही लाडानं त्याला इतकं मोठं करता, इतकं मोठं करता, स्वतः कर्जबाजारी होऊन त्याला नोकरीला परदेशात पाठवता, त्यावेळी तुमच्याजवळ कुणीही नसतंय, लक्षात ठेवा. अहो, तुम्ही अप्रुबाईना तिच्या डोळ्यात तेल घालून तिची वाट बघता हो. फोन केला तर म्हणतो मी मीटिंग मध्ये आहे, मी फोन केला तर म्हणतो मी इकडे आहे, तिकडे आहे. एकदा फोन उचलत नाही, ही वस्तुस्थिती आहे. अहो, तुम्हाला सांगू का? अहो, जो मुलगा नोकरीला परदेशात असतो, शहरात असतो, 25-25 लाखाच्या गाडीमधनं फिरतो, 50-50 कोटीच्या बंगल्यामधनं फिरतो, 50-50 हजार रुपये कुत्र्याला महिन्याला खर्च करणारी माणसं आहेत. पण कितीही कुत्र्याला खर्च करू द्या, आई वडिलांना तुम्ही किती पण शिव्या शाप द्या, मरेपर्यंत तुम्हाला आशीर्वादच देणार, लक्षात ठेवा. पण कुत्र्याला किती चांगलं घाला, ते तुम्हाला एक दिवस चावल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून आई वडिलांच्यावर प्रेम करा. अहो, उपास तापास करून देव कधीच प्रसन्न होत नाही, हे लक्षात ठेवा.
उपास तापास करून या भगवंताला तुम्ही अडचणीत आणूच नका. माणसाचा स्वार्थ असल्याशिवाय कुणीही उपवास धरत नाही. कुठल्याही शास्त्रामध्ये कुठल्याही आधारा नाही. लक्षात ठेवा की उपवास धरल्याने माझा देव पावतो. तुम्हाला देव खरा बघायचा असेल तर स्वतःच्या आई वडिलांमध्ये बघा. अहो, स्वतःच्या आई वडिलांना तुम्ही पडक्या खोलीत झोपवता आणि तुम्ही गादीवर झोपता, तुम्हाला शरम वाटली पाहिजे. तिथं खरं तुमचा देव आहे. जर तुम्हाला या पृथ्वी तलावरची जर तीर्थस्थान करायचे असेल तर 100 जन्म घेतले तर तीर्थस्नान होणार नाहीत, लक्षात ठेवा. तीर्थस्नान म्हणजे आता पंढरपूरला आपण गेलो, यल्लामाला जातो का आपण गावातील लोक? जातो का? जरा जोरात बोला. तिथले लोक बघा, बाटली भरून तीर्थ आणतात. आणतात का नाही पाणी भरून? मला माहिती आहे का? त्या पाण्याने जर पाणी आणून जर लोकांना जर सुधारणा झाली असते तर जग सुधारलं असतं. तीर्थ म्हणजे तिथल्या पद्धती, तीर्थ याचा अर्थ असा आहे की तिथली रीत, ती रीत म्हणजे तिथे पूर्वीची जी काय रीत होती ती रीत घेऊन यायला सांगितले. ती लोक खळ्यासारखं ती पाण्याच्या बाटल्या भरून आणतात, मरून पडतात एकामेकावर. तसं काही होत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही गंगा स्नान करा, कुठलंही स्नान करा, तुम्ही शरीरानं स्वच्छ व्हाल पण अंतर्मनानं कधीही स्वच्छ होणार नाही. म्हणून नाथ महाराज सांगून गेले, बय तुला बुरगुंडा होईल आणि बय तुला बुरगुंडा होईल आणि बय तुला बुरगुंडा होईल होईल आणि बय तुला
बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. बायकोला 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 बुरगुंडा होईल ग आणि भैया तुला बुरगुंडा होईल ग आणि भैया तुला बुरगुंडा होईल ग.
तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा झाला शंकरांना, शंकराची
ए बाई, इकडे कुठे बघती?
बोल की बाबा, काय पाहिजे सांग.
तुझी काय भानगड इथं गावात कशी काय तू प्रवेश केलास आमच्या?
प्रवेश करायला नाही बाबा, काय सांगू.
मग
बुरगुंडा म्हणजे हे ईश्वराचं ज्ञान.
एकनाथ महाराजांनी काय केलं माहितीये का?
काय केलं?
त्या काळामध्ये लोकांना कीर्तन प्रवचन सांगण्याचा प्रयत्न केला, पण कोण सुद्धा येत नव्हतं, ऐकत नव्हतं.
केला, येत नव्हतं, ऐकत नव्हतं,
म्हणून एकनाथ महाराजांनी काय केलं?
काय केलं?
स्वतः साडी नेसले, स्वतः साडी नेसले आणि भारुडाची निर्मिती करून समाजाला भारूड सांगण्याचा प्रयत्न केला, ज्ञान देण्याचा प्रयत्न केला.
स्वतः अरे बाप, ज्ञान देण्याचं, म्हणजे बुरगुंडा म्हणजे ज्ञान,
बुरगुंडा म्हणजे या ईश्वराचं ज्ञान. म्हणून चार शब्द सांगतोय.
वा वा.
अनादि शुद्ध नवलाई झाले, स्वानंदी कुरकुरास्तवे घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भारी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरले. बघा, पूर्वीच्या बाया एक एक रुपया एवढं कुंकू लावायच्या, पण त्या कुंकवाला काय महत्व साधं नव्हतं. अरण्यामध्ये सीतामाई भांगामध्ये सिंदूर आणि कपाळावरती कुंकू लिहित होत्या. त्यावेळी तिथं हनुमंतराय उपस्थित होते. त्या हनुमंतरायाने सीतामाईला विचारलं, हे माते, या कुंकवाचं महत्व काय, या सिंदुराचं महत्व काय? तर सीतामाईने हनुमंतरायाला सांगितलं की हे हनुमंता, ज्या बाईच्या कपाळावरती कुंकू मोठा असतो, ज्या बाईच्या भांगामध्ये सिंदूर मोठा असतं, तिच्या मालकाचं आयुष्य वाढत असतं. तर हनुमंतराय म्हणले, एवढ्याशा कुंकवानं आणि एवढ्याशा सिंदुरानं जर मालकाचं आयुष्य वाढत असेल तर प्रभू रामचंद्रासाठी साऱ्या अंगाला सिंदूर घेऊन लाल होतो. पण ते सिंदूर राहिलं नाही, ते कुंकू राहिलं नाही. अहो कुंकूवाल्या गेल्या आणि टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी झाल्या. का टिकली की लाव भिंतीला, का टिकली की लाव आरशाला, कपाळाला टिकली बघायला नाही, पण त्या भिंतीला आणि आरशाला टिकल्या बघायला मिळाल्या. काय झालं सांगू काय? मी आणि माझी मैत्रीण एकदा बाजारला जात होतो, त्याच्या बाजारला, राशिवड्याच्या. वर्ण उन्हाचा कडा होता आणि माझ्या मैत्रिणीने टिकली लावली होती. वर्ण उन्हाच्या कडाक्यानं तिची टिकली निघून पडली घामानं. आता निघाली बिन बोर्डाची गाडी, ना विचारणार नाही ना पाचारणार नाही. म्हणून हिंदू संस्कृत परंपरेनुसार प्रत्येक स्त्रियांनी कुंकवाचा वापर केला पाहिजे. केला पाहिजे का नाही? कुंकवाचा वापर केला पाहिजे. पण अलीकडलं सगळीच फॅशन बदलल्या. अहो नवऱ्यानं केलं व्यसन, नवऱ्यानं केलं व्यसन आणि बायकोनी केली फॅशन. अलीकडलं एवढा फरक झाला, एवढा फरक झालाय. एखादा जर पाहुणा गावाकडं जर घराकडं आला तर ते पहिलं कधी कसायसा विचारत नाही. आली की पहिली म्हणते, तुझ्याकडे शिपिंगची चार्जर आहे की मोबाईलचं चार्जर आहे? अरे ते एवढं येडं झालंय मोबाईल मध्ये की त्याला मोबाईल शिवाय झोप लागत नाही. खरंच सांगू, नवरा बायकोमध्ये सुद्धा आज सुसंवाद किंवा वाद होण्याची कारण फक्त एकमेव म्हणजे मोबाईल आहे, लक्षात ठेवा. मोबाईलमुळे अनेक घरं उद्ध्वस्त झाल्यात, हे लक्षात ठेवा. त्याचा चांगल्यासाठीच वापर करा. म्हणून काय म्हणते माहिती आहे का, अलीकडे नवऱ्याने केली व्यसन आणि बायकाने केली फॅशन. विंचू माहितीये का? ए बारक्या, विंचू माहितीये का? एवढाच असतो का विंचू? एवढाच विंचू असतोय, पण त्याला बघितली की माणसं पॅन्ट फाटूस तर पळत्यात, एवढी भीती वाटते त्याची, कारण विषारी विंचू आहे. पण खरं सांगू, तसला विषारी विंचू पाल खाते, म्हणजे पाल किती विषारी असेल विचार करा. तसली पाल कोंबडी खाते, मग कोंबडी किती विषारी असेल? आणि तसली कोंबडी ही 12 बोड्याची माणसं दोन दोन खात्यात. हा बर, तेवढ्यावर भागत नाही, वरनं 90 लागते, वरची चकना लागतो. म्हणजे तसली विषारी कोंबडी ही माणसं जात खात्यात, म्हणजे किती विषारी असेल, ह्याला काय गणित आहे? आणि तसली माणसं, तसले नवर बायको ताब्यात ठेवते, म्हणजे ती किती विषारी असेल, ह्याला काय गणित आहे? माकड जैसे गारुड्याचे तैशा परे बाईली पुढे नाचे. जसा गारुडी माकडाला नाचवते कधी, तसं अलीकडे नवर नाचायला लागल्या. काय सुद्धा विचारलं तर नवऱ्यासनी आता अलीकडे तर 4,500 रुपये मिळाल्या, त्यामुळे नवरा टोई टोई करून पळतोय, तुझी गरजच नाही असं झालं. असं वागू नका. हे निमित्त थोड्यापुरतं पैसे असेल, पण आयुष्यभराचा संसार आहे, लक्षात ठेवा. नाती जपा. हा बाई तुला बुरगुंडा झाला विठ्ठल पंतांना, विठ्ठल पंतांची राणी रुक्मिणी मातेला, ज्ञानदेव उदराशी आला, ज्ञानेश्वरी ग्रंथ तयाने लिहिला. बघा, वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वरी माऊली यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. 9027 ओव्या लिहिला, लक्षात घ्या. किती? वयाच्या 16व्या वर्षी. पण अलीकडली पोरं 16 वर्ष आधी काय म्हणतात, अहो 16 वरीस धोक्यात, 16 वरीस धोक्यात, 16 वरीस धोक्यात, 16 वरीस धोक्यात. 16वं वर्ष धोक्याचं का काय शिकण्याचं? अवघ्या 16 वर्षी शंकराचार्यांनी शंकर भाष्य लिहिलं. अवघ्या 16 वर्षी स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केलं. अवघ्या 16 वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. मग मला सांगा, 16वं वर्ष धोक्याचं का शिकण्याचं? अवघ्या 16 वर्षी जे शिकताय ते शिकलं पाहिजे, जे चांगलं साधता येईल ते साधलं पाहिजे, देशभक्ती केली पाहिजे, आई वडिलांची सेवा केली पाहिजे.
पण आई वडील सुद्धा त्या लायकीचे पाहिजे. म्हणून शास्त्रकार सांगतात, सुशील मात्र पुण्येन पुत्र पुण्येन बुद्धिवान, धार्मिक वंश पुण्येन आत्मपुण्येन भाग्यवान. आईच्या पुण्याने मुलगा सुशील बनतो, वडिलांच्या पुण्याने बनतो, कुळाच्या पुण्याने बुद्धिवान बनतो, स्वतःच्या पुण्याने कर्तृत्ववान बनतो. आई वडिलांचं पुण्य असावं लागतं तेव्हा मुलं पारमार्थिक निघतात. सकाळीच उठून जर बाबा पॉप संगीत डिस्को करत असले, पोरग का डान्स करणार नाही? पूर्वीचा काळ होता, सकाळी उठले की लोक हरिपाठ म्हणायचे, श्लोक म्हणायचे. आता श्लोकाच्या आवाजानं एवढी एवढीशी लेकरं हातुरणात हरिपाठ म्हणायचे. प्रभाते मणी राम चिंतित जावा, पुढे वै खरे राम आदिव दावा, जय जय रघुवीर समर्थ. पण अलीकडली लेकर वेगळाच हरिपाठ म्हणतात. प्रभाते मनी चहा चिंतित जावा, पुढे खारी पाव मॅगी आधी आणावा. अहो चहात आणि पावात आणि पिझ्झा मध्ये पोरांचे दिवस निघाले. कुठलं भगवंताचं नामस्मरण, कुठलं काय? हा, ह्या मुलांच्या संस्कार हे लहानपणी झाले पाहिजेत, लक्षात घ्या. खरं सांगू, आपण ज्या ठिकाणी झोपतो ना त्या ठिकाणी भगवंताची प्रतिमा लावा. उठल्या उठल्या त्या प्रतिमेचं दर्शन घ्या, खोडच्या खाली आईचं दर्शन घ्या, वडिलांचं दर्शन घ्या, आंघोळ करून तुळशीला पाणी वाहा, सूर्य नमस्कार करा. हे 7 सेकंदाचे चांगले संस्कार घ्यायला आजची तरुण पिढीला असते आणि नको ते संस्कार घ्यायचं पिढी घेते. अहो पिक्चरच्या थिएटरमध्ये मोबाईलवर दिवस दिवसभर बसायला वेळ असतो, पण 7 सेकंदाचे चांगले संस्कार घ्यायला वेळ नसतो. पण आता हे संस्कार झाले पाहिजे, ते कुणावर झाले पाहिजेत? 6-7 वर्षांच्या मुलांवर झाले पाहिजेत. मला सांगा, एक 6-7 वर्षाचं पोरग शेमडानं जरी भरलेलं असतं, किती जरी घाणेरडं असलं तर आपण त्याची गोड बोलून पप्पी घेतो. बाळा इकडे ये रे, एक पप्पी दे, म्हणून आपण त्याची पप्पी घेतो. पण अशी कधी गोष्ट घडली का? एखादा 80 वर्षाचा म्हातारा रस्त्याच्या कडेला उभारलाय, त्याला म्हणतो का, आजोबा इकडे या, एक पप्पी द्या? नाही म्हणणार, हसू येईल. हे संस्कार झाले पाहिजे. अहो ज्ञानेश्वरी माऊली ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, तुम्ही ते वाचा. गांजा वांजा पिऊ नको रे, दारिद्र्य संसारा येईल तेने, सेना म्हणे लावा हरिनामाचे व्यसन, आठवावे गुण भगवंताचे. गांजा पिऊ नको, सिगारेट ओढू नको, तंबाखू खाऊ नको, संसार उद्ध्वस्त होईल. अहो दारू विकणारा माणूस करोडोची प्रॉपर्टी करतो, दारू विकणारा माणूस करोडोची प्रॉपर्टी करतो. मोकळी बाटली विकून विकणारा स्क्रॅपवाला मोकळ्या बाटलीच लाखो रुपये कमवतो आणि दारू पिणारा लाखो रुपयाचं 0 रुपये करतो, आयुष्याचा उद्ध्वस्त संसार करतो. म्हणून तुम्हाला सांगू, हे संस्कार करायचे असेल तर लहान मुलांच्यावर करा. एकनाथ महाराजांच्या भारुडाच्या माध्यमातून हे मुलांच्यावर संस्कार झाले पाहिजेत म्हणून नाथ महाराज सांगून गेले. आणि बय तुला बुरगुंडा होईल आणि बाई तुला बुरगुंडा होईल आणि बाई तुला बुरगुंडा होईल.
बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल.
माणसाला शुद्ध हवा असेल तर झाडं लावली पाहिजे. माणसाला जगण्यासाठी 24 तासासाठी 27,000 वेळा श्वास घ्यावा लागतो. 24 तासासाठी माणसाला 27,000 वेळा श्वासोश्वास घ्यावा लागतो. त्याला 15 किलो ऑक्सिजन लागतो आणि त्या 15 किलो ऑक्सिजन जमवण्यासाठी 7 झाडांची गरज लागते. म्हणून प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा. अहो मेल्यावर आपण झाडं दोन दोन झाडं घेऊन जातोय. निदान जन्माला आल्यावर निदान एक दोन तरी झाडं तुमच्या पुरती तरी लावा. म्हणजे वृक्षवली आम्हा सोयरी वनचरी. तुकोबा रायांनी त्या काळामध्ये सांगितले की झाडे लावा, झाडे जगवा, आपुलकीनं वागा. म्हणून नाथ महाराज सांगून गेले, बाई तुला बुरगुंडा होईल आणि बाई तुला बुरगुंडा होईल गे आणि बाई तुला बुरगुंडा होईल गे.
बाई तुला बुरगुंडा होईल,
त्याच काळाने पणी गे आरसा गे कचिता मणी गे ग माय. श्री स्वामी समर्थ.
रसिक प्रेक्षक जोरदार टाळ्या जाऊ द्या बुरगुंड्यासाठी, शिवाजी खाडे यांच्यासाठी. जागचं कुणी हलू नका, कारण दसऱ्याचं.